चालू असणारे अनेक प्रकारचे विचार, या विचारांना बाजूला करून आपले संपूर्ण ध्यान आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे स्थिर करण्याचा प्रयत्न करूयात आणि माझ्यासोबत आपण सर्वांनी उच्चार करायचा आहे. श्री कृष्णाय नमो नमः. श्री दत्तात्रयाय नमो नमः. श्री चक्रपाणय नमो नमः. श्री गोविंद प्रभवे नमो नमः. श्रीमद्ब्रह्मविद्या ज्ञानाई महोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय अधिकरण गुरुवर्य, याचबरोबर या ठिकाणी सर्व साधुसंत उपस्थित सर्व साधकवृंद, आज आपण पंचकृष्ण यापैकी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची आपण लीळा आज स्मरण करणार आहोत. आपल्या बंद डोळ्याआड सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपल्याला अनुभवायचा आहे. निर्वयव निराकार असणारा परमेश्वर या जीवाकारणे सावयव साकार होऊन जीव उद्धरण्याचं व्यसन अंगीकार केले आहे.
संगमेश्वरी या ठिकाणी आबाईसाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात की बाई, खडकोली या ठिकाणी आपण उपहार घेऊन या. आपले संपूर्ण ध्यान त्या लीळेच्या ठिकाणी आपण स्थिर झालो आहोत. जणू काही या लीळेमधील आपण एक पात्र आहोत असा आपण अनुभव घेत आहोत. कावळगावीचे विष्णुदेव भट्ट गोसाव्यांच्यासाठी उपहार घेऊन आले आहेत. खडकुली या ठिकाणी स्वामींना वास्तव्य आहे. गोसाव्यांचा पूजा पूजावसर झाल्यानंतर स्वामींना ताट झाले, गोसाव्यांची आरोगना झाली. बाईसांनी गोसाव्यांना होळी ओळगवली, विडा करून देत होत्या. त्यावेळेस आबाईसा खुरी तूत घेऊन उपहार घेऊन आले आहेत. येत असताना लखुबाईसा आबाईसाला भेटतात. लखुबाईसांना आबाईसा विचारतात की गोसावी कैसा अवसरू असे, स्वामींना कशा प्रकारचा अवसर आहे, अशा प्रकारे आबाईसा लखुबाईसांना विचारतायत. लखुबाईसा म्हणतात की गोसावी यांची पूजावसर झाल्यानंतर कावळगावीच्या विष्णुभट्ट देवा देवांचा उपहार स्वामींना घेऊन आले आहेत. गोसाव्यांना आरोगना झाली आहे, गोळा झाला, बाईसा विडा गोसाव्यांना अर्पण केला आहे. आणि मग हे शब्द आबाईसाच्या कानावर येतात. आबाईसा दुःख करू लागले आहेत. मी पापिनी, माझे गोसाव्यांच्या विनियोगा कायसिया जाई. हे परमेश्वरा, श्री चक्रधरा राया, मी पापिनी आहे, का बरं माझोशीच परमेश्वराच्या उपयोगी जाईल? कारण असं भाग्य मी जोडलेच नाही की ज्यामुळे माझ्या क्रियेचा स्वीकार तो साधनदाता माय माऊली स्वामीराज करतील. दुःख करत करत आबाईसा येत आहेत आणि गोसावी आपल्या भाळ प्रदेशावरती श्रीकर ठेवून आबाईसांना विचारतात की हे काही बाई उशीरू लाविला, एवढा उशीर तुम्ही का लावलात? आम्हाला थोर भूक लागली आहे आणि आम्ही तुमची वाट पाहत आहोत. आबाईसाला स्वामी म्हणतात तुम्ही आम्हाला वाढा. आबाईसांना माहिती आहे की गोसाव्यांचा पूजावसर झाला आहे, स्वामींची आरोगना झाली आहे. आणि मग आबाईसा स्वामींना म्हणतात, देवा मला माहिती आहे तुम्ही माझी चेष्टा करत आहात. कावळगावीच्या विष्णुदेवाचा उपहार आला, गोसाव्यांना आरोगणाही झाली. आता सर्वज्ञ बाईसांना म्हणतात, बाई तुमते पाणी भातू असे, तुमच्याजवळ पाणी भात आहे का? बाईसा हो बाबा असे म्हणतात. आणि मग बाईसा आबाईसाला म्हणते की बाबा मागत आहे, तुम्ही का देत नाही? बाबा जे म्हणतात ते का करत नाही? आणि मग गोसाव्यांना ताट केले, वाटीमध्ये तूप घातले, त्या पुरीची कानवटी फेडून दोन पुरी गोसाव्यांना अर्पण केल्या. गोसाव्यांनी आरोगणा केली. आणि मग पुन्हा सर्वज्ञ म्हणाले, बाई वाढा, अजून आम्हाला या ठिकाणी पुऱ्या वाढा. आता आबाईसा म्हणतात की नाजी, गोसाव्यांची श्रीमंत सुकुमार आरोगणा, स्वामींची आरोगणा ही श्रीमंत आहे आणि सुकुमार आहे, गोसाव्यांना निरोध होईल. स्वामी बाईसान म्हणतात, बाई तुमच्याजवळ पाणीभात आहे? बाईसा हो बाबा म्हणतात. पुन्हा बाईसा आबाईसाला म्हणतात की तुम्ही बाबा मागत असताना तुम्ही का देत नाही, गोसाव्यांना वाढा. आणि मग पुन्हा कानवटी फेडून एक पुरी गोसाव्यांना वाढते, गोसाव्यांना आरोगणा केली. आणि मग पुन्हा स्वामी म्हणतात, बाई वाढा. आबाईसा म्हणतात, नाजी गोसाव्यांची श्रीमंत सुकुमार आरोगणा, गोसाव्यांचे निरोध होईल जी. सर्वज्ञ पुन्हा म्हणतात, बाई तुमच्याजवळ पाणीभात आहे? हो बाबा असे. आणि स्वामी पाणीभात मागवतात. पुन्हा बाईसा आबाईसाला म्हणतात, बाबा म्हणतात ते का न करीस, बाबा जे म्हणतात ते तू का करत नाही? आणि मग अशा प्रकारे गोसाव्यांनी आबाईसाचा पुरी तूपपुरीचा स्वीकार केला आणि आता हात जोडून गोसाव्यांना ती विनंती करू लागली. आणि गोसाव्यांचा गोळा झाला, विडा झाला. बाईसा म्हणाल्या, बाबा एकी पूर्वी कानोटी फेडून आरोगणा करती का मांडा तरी कानोटी फेडून देहू आरोगणा करती? ते बाबाए आरोगणा केली, बाबाने तुमचा पूर्ण उपहाराचा स्वीकार केला, पूर्ण आरोगणा केली. आणि मग आबाईसाला सुख झालं, आबाईसाला आनंद वाटला.
या लीळेचा आठव करत असताना आपल्या डोळ्यातील अश्रू त्या परमेश्वराच्या श्रीचरणी अर्पण करून आपण भावना करूयात. जय जयाजी परमेश्वरा, श्री चक्रधरा राया, दयेच्या सागरा, करुणा सिंधू मायबापा. आबाईसा भाग्यवंत आहे की आबाईसाच्या विनंतीला मान देऊन स्वामीरायांनी आरुगणा होऊनही तिच्या आरुगणेचा स्वीकार केला. परंतु हे परमेश्वरा, मी तर दुर्भागी आहे, मी तर दुर्दैवी आहे. आपण आबाईसाप्रमाणे, बायसाप्रमाणे, अनेक भक्तांप्रमाणे मलाही घडवण्याचा, मढवण्याचा आपण प्रयत्न केला, बळेच घडविले, परंतु हे स्वामीराया, मी आपल्या प्रवृत्तीला पात्र होऊ नाही शकलो. मी कधी आपल्या ठिकाणी अवंचकत्व भावे या परमार्गाला भजन पूजन नाही करू शकलो. आणि म्हणूनच आज मला माझं चित्त परमेश्वराच्या उपयोगी जात नाही, या परमार्गाच्या उपयोगी जात नाही, असा मी दुर्दैवी पापी आहे. तरीही स्वामीराया, मी आपणाला अंतःकरणापासून हात जोडून विनंती करतो, हे परमेश्वरा, ज्याप्रमाणे आपण आबायसाच्या उपहाराचा स्वीकार केला त्याप्रमाणे माझ्याही भाजी भाकरीचा आपण स्वीकार करावा आणि मला आपले सन्निधान प्रा मिळावे, आपल्या ज्ञानाचा, आपल्या दर्शनाचा, आपल्या सन्निधानाचा योग मला घडावा, अशी विनतकंदर होऊन प्रार्थना मी आपल्या श्रीचरणी करतो आणि मी आपल्या नामाचा उच्चार करतो. प्रतिष्ठानी श्री चांगदेव राव गोसावियांचे चरण शरण. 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 सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.
यानंतर आपण वासनिक मंडळी याच ठिकाणी बसू आणि सर्व तपस्वीने आणि संत महंत आचार्यगण आपण जेवणासाठी तिकडे जाऊया. हा बाबांना विचारून अवसर आहे का इथे? हा या या लवकर या या. हा वासनिक मंडळी कुठल्या? सर्वज्ञ सेवा महिला मंडळ अमरावती यांच्यातर्फे पूजनीय आचार्य श्री तरडगाव निवासी बाबांचा अवसर या ठिकाणी होतो आहे. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य पुजदा निवासी बाबा, आपणास विनंती आहे आपण जेवणाच्या हॉलकडे चालायचे. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय सारंगधर बाबा, आपणास विनंती आहे की आपल्या आपल्याला जेवणाकडे जायचं आहे.